80% समाजकारण आणि 20% राजकारण हे ब्रीदवाक्य अंबरनाथच्या शिवसेना शहर प्रमुखांनी पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं आहे. नेहमी गोरगरीब आणि गरजू नागरिकांच्या मदतीला धावणारे वाळेकर कुटुंबियांनी एका दिव्यांग व्यक्तीला मोफत इलेक्ट्रिक सायकल देऊन त्याच्या खडतर आयुष्याला चालना दिली आहे. अंबरनाथ शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर तसेच माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांनी खुंटवली परिसरात राहणाऱ्या सुरेश यशवंत जाधव या 55 वर्षीय दिव्यांगांना इलेक्ट्रिक बायसिकल मोफत दिले आहे. वाळेकर यांचे खाजगी अंगरक्षक शेखर हनुमंत वडाला यांच्याकडे या दिव्यांग बांधवाने संपर्क साधत त्यांना आपल्या समस्या सांगितल्या होत्या. जुन्या हातगाडीसारख्या सायकलमुळे त्यांना अनेक समस्या येत होत्या, तसेच कामातही दिरंगाई होत होती. याच्यावर पर्याय म्हणून इलेक्ट्रिक बायसायकलची मागणी त्यांनी केली होती. दरम्यान जाधव यांची गरज ओळखून वाळेकर कुटुंबाने तब्बल 60,000ची इलेक्ट्रिक बायसिकल सुरेश जाधव यांना मोफत दिली आहे. यावेळी जाधव यांनी वाळेकर कुटुंबियांचे आभार मानत आनंद व्यक्त केला. नेहमी समाजकारण करत असताना वाळेकर कुटुंबियांच्या हस्ते आजपर्यंत शेकडो गोरगरीब आणि गरजूंना आर्थिक सहाय्य करण्यात आले, तसेच समाज उपयोगी कार्यही करण्यात आले असून सुरेश जाधव यांना मदतीची गरज होती, त्यांची हीच गरज ओळखून आम्ही त्यांना मदत केली. तसेच यापुढेही असेच समाजकार्यात वाळेकर कुटुंब अग्रेसर राहील असे प्रतिपादन निखिल वाळेकर यांनी.
आमच्या खुंटवली विभागातील खूप जुने आमचे हे नागरिक सुरेश जाधव साहेब, मी देखील लहान असताना त्यांना बघायचो की ते जुन्या पद्धतीची एक जी आपली हाताने खेचण्याची सायकल असायची, त्या सायकलवरती या खुंटवली विभागात अनेक वेळा फिरताना आम्हाला दिसायचे. परंतु त्यांनी कधीच कोणतीच मागणी आजपर्यंत आमच्याजवळ केलेली नव्हती. आमच्या एका विभागामधले ही सायकल नागरिकाला द्यावं असं आमच्या पूर्ण वाळेकर कुटुंबाला, आमच्याबरोबर असणारे आमचे शेखर मामा यांना वाटलं आणि ती सायकल आम्ही स्वतः विकत घेऊन त्यांना बोलवून ही सायकल इथे दिलेली आहे. अनेक वर्ष जोखमीचं काम त्यांनी हाताने मेहनत करून अख्ख्या विभागामध्ये ते फिरायचे. आज कुठेतरी त्यांचं वय झालेलं आहे आणि आज त्यांना ही इलेक्ट्रिक बायसिकल ट्रायसिकल आपण द्यावं असं कुठेतरी आम्हाला वाटलं आणि आज ती विकत घेऊन त्यांना आम्ही इथे दिलेली आहे. कुठेतरी त्यांना देखील एक इलेक्ट्रिक सायकल मिळाल्यानंतर त्यांचं मेहनत थोडीशी कमी होईल. आधीच पायाने अधू अपंग असताना अशा दिव्यांग व्यक्तीला एखादा काहीतरी मदत करावी असे आमच्या वाळेकर परिवाराला वाटलं आणि ही मदत आम्ही इथे छोटीशी त्यांना केलेली आहे. त्यांना देव असंच दीर्घ आयुष्य देऊन त्यांच्या आयुष्यामध्ये अजून आनंद आणि सुख मिळावं एवढंच आम्ही ईश्वराचरणी प्रार्थना करतो.
तर मी सांगितलं होतं अण्णाला, राजूला बी सांगितलं, राजूचं तर मला यांनी लोकांनी गाडी घेऊन दिली. तर खूप आलो म्हणजे मारता नाही येत आहे ना ती गाडी, लय लय हैराण, लांब जायचं तर कसं जाणार, म्हणून त्यासाठी मी लय कोशिश केली. तर मला आता हे अण्णाने आणि राजू शेटने ही सायकल बोले देईन, मग घेऊन दिली मला. हां, बघू आता, चालू कोशिश करतो आता, करायच लागेल ना कामधंदा.